देशी बनावटीचे अग्निशस्त्र कमरेला लावून फिरत असलेल्या संशयिताला पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई वसंतनगर पोलीस ठाण्याच्या पथकानं वसंतनगर वार्को सिटीमध्ये केलेली आहे.
आम्हाला मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत एक संशयित इसम हा मेडिकेअर हॉस्पिटलच्या पाठीमागे वार्को सिटीच्या भागात कमरेला गावठी कट्टा लावून फिरत असल्याबाबत माहिती मिळाल्याने आम्ही तसेच आमच्यासोबतचे पोस्टे वसंतनगरचे गुन्हे शोध पथकाचे पोहेका अशोक चव्हाण, मुन्ना आडे, पोना संजय पवार व पोना सलीम शेख अशांसोबत जाऊन पंचासह सदर भागात तपासले असता एक इसम संशयितरित्या मिळून आला. त्यास आम्ही त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव मोहम्मद मझहरुद्दीन उर्फ मझहर काजी मोहम्मद नियाजुद्दीन, राहणार अमननगर, कुलसुम मस्जिद, हैदराबाद असे सांगितले. त्यास अंगझडतीचा पंचासमक्ष उद्देश समजावून सांगून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी बनावटीचा पिस्टल व दोन जिवंत काडतूस त्याच्या उजव्या खिशातून प्राप्त झाल्याने पंचासमक्ष जप्ती पंचनामा करण्यात आला. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक पवनजी बनसोड सर, अपर पोलीस अधीक्षक माननीय पियुषजी जगताप साहेब, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर साहेब, पोलीस निरीक्षक आनंदसिंग सोनवणे साहेब, स्थानिक गुन्हे शाखा Yavatmal, तसेच माननीय पोलीस निरीक्षक प्रवीण नाचनकर साहेब यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.